Hello and welcome back once again. Me Blissful Krishna, founder Being Blissful, तुमचं परत एकदा स्वागत करतो. आज आपण आहोत डे 3 मध्ये आणि या डे 3 मध्ये तुमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय ते म्हणजे वेल्थ, पैसा कसा अट्रॅक्ट करायचा याची टीप मी तुम्हाला देणार आहे. साधारणतः वेल्थ बिल्डिंगची जी कॉन्सेप्ट आहे ती आपल्या सबकॉन्शियस माइंडपासून सुरू होती. आपल्याला बऱ्याच वेळेस वाटतं की खूप मेहनत केली तर खूप पैसा येईल, खूप काम केल्यानंतर खूप पैसा येईल. मात्र या एका आपल्या थॉटने आपण काय करतोय माहिती का, पैसा अट्रॅक्ट करण्याची स्पीड आपण मॅन्युफॅक्चर करतो. फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीला जर 1 कोटी रुपये मॅनिफेस्ट करायचे आणि त्याचं आजचं उत्पन्न 5,000 रुपये, तर त्याचा लॉजिकल ब्रेन एनी टाइम काय विचार करेल माहिती का, या 5,000ला गुणिले किती महिने किती वर्ष मला लागतील 1 कोटी मॅनिफेस्ट करायला. मात्र आकर्षणाचा नियम याच्या अगदी विरुद्ध आणि उलटा काम करतो. Where logic comes magic goes. तुम्ही लॉजिकल ब्रेनने जर विचार केला तर तुमच्या आयुष्यामध्ये मॅजिक येणारच नाही. सो वेल्थ मॅनिफेस्ट करण्यासाठी एक प्रो टिप ती म्हणजे जर मी 50 लाख रुपये मॅनिफेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय तर हे 50 लाख रुपये मिळवल्यानंतर माझा बिहेवियर काय राहील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दररोज व्हिज्युअलाइज करायच्या आहे. फॉर एक्झाम्पल, डोळे बंद करून एखाद्या मेडिटेशनमध्ये तुम्हाला स्वतःच्या थायसेल सोबत कनेक्ट व्हायचंय आणि तुमच्या व्हिज्युअलायझेशनमध्ये या 50 लाखातून तुम्ही तुमचे कोणते बिल्स म्हणजे तुम्ही तुमचे कोणते गोल्स टार्गेट पूर्ण करणार आहेत, तुमच्या फॅमिलीसाठी तुम्ही काय विकत घेणार आहे, तुमचं फायनान्शियल अबंडन्स कसं दिसणार आहे, तुम्ही कोणाचे बिल इन्स्टॉलमेंट किंवा लोन असतील त्यांचं रिपेमेंट करणार आहे, ते रिपेमेंट केल्याच्या नंतर तुमचा अनुभव कसा असणार आहे, या सगळ्या गोष्टींना तुम्हाला दररोज व्हिज्युअलाइज करायचं आहे. That is the major factor. फक्त प्रॉब्लेम काय होतो माहिती का, की या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या जर्नीमध्ये मला भेटणाऱ्या आणि ज्यांचा रिझल्ट निगेटिव्ह त्या प्रत्येक व्यक्तीची प्रोसेस मी चेक केली आहे, त्याची एकच प्रोसेस आहे की त्याचा फोकस कशावर असतो, जे त्याला नको आहे. आकर्षणाचा सिद्धांत सांगतोय की तुम्हाला जे हवंय त्याच्यावर फोकस करा. ज्याला श्रीमंत व्हायचं त्याचा फोकस नेहमी कशावरती असतो की मला गरिबी नकोय, I don't want to fail, मला या हप्त्यात, मला या महिन्यात माझा हप्ता बाउन्स व्हायला नकोय. या प्रकारचे विचार तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सुरू असतात आणि हे तुमच्या मॅनिफेस्टेशनला होण्यापासून थांबवतात. सो तुम्हाला जर वेल्थ अट्रॅक्ट करायची तर फर्स्ट थिंग, सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला एका व्हिज्युअलायझेशनने तुमची सुरुवात करायची आहे, ज्याच्यामध्ये तुमचं वेल्दी लाईफ कसं असणार आहे, या वेल्दी लाईफ मधला व्यक्ती कसा आपल्या फॅमिली सोबत जगतोय, तो कोणत्या प्रकारच्या घरात राहतोय, तो कसली लक्झरी अनुभवतोय, याचं व्हिज्युअलायझेशन तुम्हाला करायचंय. सेकंड थिंग, आपल्याला पैशांबाबतीतलं आपलं रिलेशनशिप मित्रासारखं करायचंय. तुम्ही विचार करून बघा, are you friendly with the money? Definitely आपल्याला पैशाच्या बाबतीत खूप प्रेशर आहे आणि पैसा कमवण्यासाठी खूप काही मोठे कष्ट करावे लागते, हा आपला माइंडसेट आहे. मित्रांनो, पैसे कमवण्यासाठी मेहनत ही नक्की करावी लागणार आहे, मात्र पैशासोबत तुमचं फ्रेंडली रिलेशन जर तुम्हाला मेंटेन करायचं तर तुम्हाला पैशाच्या बाबतीमध्ये चांगली भावना ठेवावी लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, आपण 12 तास पैशासाठी काम करतो आणि आपल्या डिस्कशन मधल्या गोष्टी काय असतात, पैसे सगळे काही नसतं रे, पैशामुळे नाते खराब होतात, पैशामुळे लोक दूर जातात. सो एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही क्रिटिसाइज करताय, तुम्हाला जर कोणी दररोज नाव ठेवलं तर तुम्ही त्या व्यक्तीसोबतचे संबंध तुमचे तोडून टाकणार आणि हेच होतंय. साधारणतः आपल्याला पैशाच्या बाबतीमध्ये फ्रेंडली रिलेशन ठेवायचं आहे आणि पैशावरती प्रेम करायचं आहे, पैशाला रिस्पेक्ट करायचं आहे. आणि तुम्हाला दररोज सकाळी ज्या कुठल्या फिगरला तुम्ही मॅनिफेस्ट करायचा प्रयत्न करताय ते तुमच्या मॅनिफेस्टेशन जर्नलमध्ये कम्प्लीट प्रेझेंट टेन्समध्ये अफर्मेशन राहायचं की I have made 50 lakh rupees, I have 50 lakh rupees in my bank account. आणि या प्रकारच्या अनेक क्लुप्त्या आहेत ज्या तुम्ही आपल्या जे काही माझे साधारणतः संडेला unlock the power within you नावाचे वेबिनार्स होतात, त्या वेबिनारमध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही आणखी डेप्थमध्ये शेअर करतो. जर तुम्हाला पण या वेबिनारला सहभागी व्हायचं असेल तर माझ्या बायोमध्ये लिंक आहे, फर्स्ट कमेंटमध्ये पण लिंक आहे. आणि अजून तुम्हाला मॅनिफेस्टेशन जर्नीमध्ये काय मॅनिफेस्ट करायला आवडेल, तुमचा प्रश्न मला नक्की कमेंटमध्ये टाका. आणि मित्रांनो, या रील्समधनं जर तुम्हाला फायदा होत असेल तर नक्की या रीलला शेअर करा. मी blissful Krishna, founder being blissful, तुमची रजा घेतो. पुढच्या रीलमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी भेटणार आहे आणखी एक पॉवरफुल टूल तुम्हाला सजेस्ट करण्यासाठी, ज्याच्या माध्यमातून तुमच्या मॅनिफेस्टेशन जर्नीमध्ये तुम्ही पुढचं पाऊल टाकणार आहात. Thank you.